नमस्कार, स्वागत आहे तुमचं क्रिएटिव्ह डिझाईन्समध्ये. आज आपण पाहणार आहोत अकरा महिन्याच्या बाळाचे होम फोटोशूटसाठी काही हटके आणि सुंदर आयडियाज. का करायचे बाळाचे फोटोशूट? जर तुमचं बाळ अकरा महिन्याचं झालं असेल, म्हणजेच तो जवळपास पहिल्या वर्षाच्या जवळ येतोय. हे एक सुंदर टप्पा आहे आणि त्याचं फोटोशूट करणं खरंच खास ठरू शकतं. आजच्या आयडियाज तुमच्या घरच्या आरामात सहजपणे करता येतील. नंबर एक, सेटअप आणि तयारी. भांडवलाविषयी सांगूया. घरीच सहज सोपं फोटोशूट करता येईल. सोफा, प्लेमॅट किंवा बेडरूमचा एखादा कोपरा हे सर्व चांगले सेटिंग्स असू शकतात. एक टीप, बॅकग्राऊंड एकदम साधी ठेवा. कपडे हलक्या रंगाचे आणि प्रकाश मऊ असेल अशा ठिकाणी फोटोशूट करा. नंबर दोन, साधा बॅकग्राऊंड प्लस न्यूट्रल टोन. समजा तुमचे बाळ सफेद किंवा हलक्या रंगाच्या कपड्यात आहे, उदाहरणार्थ हल हलका गुलाबी, हलका पेस्टल नि निळा किंवा क्रीम कलर. बॅकड्रॉप साधी ठेवा, जास्त डेकोरेशन नसावी, त्यामुळे बाळाला फोकस राहतो बाळावर फोकस राहतो. फोटोमध्ये बाळाचं एक शांत स्मित चेहरे असू द्या. खेळणं हातात किंवा हलकी पोझिशन, उदाहरणार्थ बाळ उभं किंवा बसलेलं आहे, त्यामुळे फोटोमध्ये ही वेळ एक सरळ उमटेल. नंबर दोन, बलून्स आणि फ्लावर क्राऊन. थोडा मजेशीर हेतू घ्या. एक किंवा दोन रंगाचे बलून किंवा बाळाच्या डोक्यावर हलकी फ्लावर क्राऊन ठेवा. हे फोटोमध्ये हलकी खळखळ येईल आणि सहज स्मित दिसेल. पाळीव सूचना, बलून्सचा रंग बाळाच्या कपड्याशी किंवा पृष्ठभागाशी जुळवा. उदाहरणार्थ पेस्टल गुलाबी बलून, क्रीम बॅकड्रॉप. या प्रकारचे फोटोमध्ये कॉम्बिनेशन चांगला दिसतो. नंबर चार, सोफा प्लेमॅटवर रिलॅक्स्ड पोज. बाळाला एका सोफ्यावर किंवा मोठ्या प्लेमॅटवर ठेवून गरजेनुसार खेळणीसाठी सज्ज करा. काही झटपट पोझिश पोझिशन्स, जसं की बाळ हाताने खेळणी पकडत आहे, बाळ एका साईडला वळलेले किंवा हल हलकेसे हसतोय, बाळ सोफ्याच्या काठीवर हलका झुकलेला. हे घरगुती फोटोशूटला एक आरामदायी भाव देतात.
नंबर पाच, पालक किंवा भाऊ बहिणींसोबत फोटोशूट. जर तुमच्याकडे दुसरं बाळ किंवा मोठा भाऊ बहीण असेल तर त्यांना फोटोमध्ये सामील करा. उदाहरणार्थ, बाळ आणि सिबलिंग हात धरून किंवा माता पिता बाळापुढे असतील आणि बाळ पाहत असेल. हे फोटोमध्ये भावना वाढवतात, कुटुंबाचा भाग हे दाखवतात. हे काही सोपे पण प्रभावी फोटोशूट आयडियाज होत्या अकरा महिन्याच्या बाळासाठी. तुम्हाला आवडल्या का? तुमच्या अनुभवास अनुभवाची कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळेस आणखीन वेगवेगळ्या थीमसह भेटूया. धन्यवाद.